नवरा बायकोच्या भांडणामध्ये दोघेही आपापल्या ठिकाणी जरी योग्य असले तरी ते परस्परांसाठी मात्र अयोग्यच असतात. केवळ आपापसातील विरोधाभासांमुळे कितीतरी नाती तुटतात. क्षुल्लक कारणांमुळे काडीमोड घेण्यापेक्षा विरोधाभासाची ही दरी भरून काढणे गरजेचे आहे. पती पत्नीचे नाते सर्वस्वी विश्वास व प्रेम यांच्यावरच अवलंबून असते. आयुष्यात कुठल्या क्षणी कसे वागावे हे दोघांना कळायला हवे आणि समजा एखाद्याचे नकळत चुकले तरी दुसऱ्याने लगेच समजून घेणे देखील खूप महत्त्वाचे असते. आपला नवरा किंवा बायको जर सतत लॅपटॉप किंवा मोबाईलवर वेळ घालवत असेल तर मनात शंका येणे स्वाभाविकच आहे. अशावेळी ती किंवा तो कुणाला मेसेज करतो किंवा कुणाशी बोलतो यावर लक्ष ठेवण्याची अनेकांची प्रवृत्ती असते आणि नेमकी हीच प्रवृत्ती नात्यातला विश्वास गमावण्यासाठी पुरेशी असते. कारण बऱ्याचदा आपली शंका निव्वळ भ्रम असतो. आपल्या अशा वागण्याने आपण आपल्या जोडीदाराचे स्वातंत्र्य तर हिरावून घेत नाही ना, हे आपल्याला कळायला हवे. एकमेकांना समजून घेऊन चर्चा करा, बोला, म्हणजे नात्यात घुसमट न होता विश्वासरूपी प्रेम नक्की बहरेल. लग्नापूर्वी जर त्याचे किंवा तिचे कुणाशीही प्रेम संबंध किंवा मैत्री असेल तर लग्नानंतर कटाक्षाने ते टाळून वास्तविक जीवनात एकमेकांशी प्रामाणिक राहिले तरच संसार चांगला होऊ शकतो. आयुष्यात वागताना दोघांनीही एकमेकांच्या चांगल्या गुणांचे कौतुक करून एकमेकांचे चांगले गुण आत्मसात करावे. तू अशी, मी असा यातून फक्त तिरस्कारच निर्माण होतो. म्हणून साथीदारावर प्रेम करा. संसार करताना मतभेद हे होणारच, मात्र मतभेदाचे रूपांतर वादात होता कामा नये. दोघांचेही मन दुखावणार नाही असे कृत्य आपण करण्याचा प्रयत्न करा. एकमेकांचे विचार ऐकून घेण्याची तयारी ठेवा. निव्वळ मीपणा हा संसारासाठी घातक ठरू शकतो. दोन भिन्न विचारांच्या व्यक्ती जेव्हा लग्नानंतर एकत्र येतात तेव्हा अनेक गोष्टी नव्याने कळतात. एकमेकांशी मनमोकळेपणाने बोला. एकमेकां एकमेकांच्या कला, छंद, गुण यांचा आदर करा. कोणतीही गोष्ट शाश्वत नसते असे म्हटले जाते आणि मित्रांनो, नवरा बायकोच्या नात्यामध्ये हे अत्यंत बरोबर आहे. लग्नाच्या पूर्वी किंवा सुरुवातीला एकमान एकमेकांविषयी असलेला असलेल्या प्रेम भावना काळानुरूप काळानुरूपे वय वाढल्याने थोड्याशा निरुत्साही वाटू लागतात. आयुष्यातील जबाबदाऱ्यांनी एकमेकांना पुरेसा वेळ मिळालेला नसतो. आयुष्याच्या याच वळणावरती नात्याला ताजेपणा देण्याची गरज असते. पूर्वीचा तो किंवा ती कशी होती त्या चांगल्या गुणांचे स्मरण करून पुन्हा त्यात एकमेकांना सामावून घ्या.
नात्याला प्रेमाचे खतपाणी पुन्हा द्या. आठवणींची रसायन रसायन फवारणी पुन्हा करा. बघा, नात्याला नवीन पालवी फुटलेली दिसेल. मित्रांनो, पृथ्वी तलावावर नवरा व बायको हे एकमेव असं नातं आहे की जे सर्वात आगळं वेगळं आहे. त्यातला प्रेमाचा ओलावा आयुष्याच्या कोणत्याही क्षणी कमी पडू देऊ नका. नात्याला अलगद असं जपायला शिका. चला तर मग नवरा बायकोच्या या सुंदर नात्यामध्ये प्रेमरूपी गोडवा आणण्यासाठी हे सुंदर गीत ऐकूया. नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे तू असावे.